अक्कलकोट तालुक्यातील अतिवृष्टीमुळे संपूर्ण अक्कलकोट तालुक्याला सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. अतिवृष्टीमुळे 100% पिकांचे नुकसान होऊन सगळ्या शेतात गुडघ्या इतके पाणी साचले असून संपूर्ण पीक वाया गेले आहे. तूर, उडीद, मूग, मटकी याचबरोबर बाजरी, ऊस या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. 2-2 फूट पाणी साचल्यामुळे आलेली पिके पूर्णतः वाया गेली असून शेतकरी हवालदिल झाला आहे.
नमस्कार देवेंद्र फडणवीस साहेब, सध्याचं परिस्थिती पाहता अक्कलकोट तालुक्यामध्ये आता एक महिना झाला सलग पाऊस आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता संपूर्ण शेतकऱ्यांचं कुठलं पण पीक असू दे पाण्याखाली गेलेलं आहे. त्याकरिता आमची सर्व शेतकऱ्यांची असंच मागणी आहे की सरसकट अक्कलकोट तालुक्यातील सर्व ओला दुष्काळ जाहीर करावा असं मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्र्यांनी याची दखल घेऊन सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सर्व शेतकऱ्यांकडून होत आहे. या अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यातील सर्वच गावांचा संपर्क तुटला असून ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. ओढ्याच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने दळणवळण यंत्रणा ठप्प झाली आहे. अक्कलकोट तालुक्यातील हंजगी या गावी पावसाचे अत्यल्प प्रमाण असते, परंतु यावर्षी हंजगी या गावी सुद्धा अतिवृष्टी झाल्याने 100% पीक वाया गेले आहे. त्यामुळे हंजगीतील शेतकऱ्यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्र्यांकडे सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली आहे. यामध्ये सोमलिंग दोडताले, बमलिंग पाटील, समर्थ हडफत या युवक शेतकऱ्यांची मागणी लक्षवेधी ठरली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.